कोयना पात्रातील बोटीसाठी स्वतंत्र नियमावली तयार करा, नवीन पर्यटन विकासासाठीच्या कामांना गती द्या, असे आदेश आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिले. सातारा जिल्ह्यातील दरे, मुनावळे तसंच कोयना नदीच्या लगत असलेल्या 214 गावात नव्यानं विकसित करण्यात येणाऱ्या नवीन महाबळेश्वर विस्तारित प्रकल्पाअंतर्गत सुरू असलेल्या विविध विकास कामांचा शिंदे यांनी या बैठकीत आढावा घेतला. या गावात नव्यानं विकसित होणाऱ्या पर्यटन स्थळी स्थानिक नागरिकांना उपजीविकेचं साधन मिळावं यासाठी तयारी करा, असे आदेश आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिलेत.
मध्ये पण पाहिलं आपण की तिथे वॉटर स्पोर्ट्स सुरू झाले आणि मोठ्या प्रमाणावर पर्यटक तिकडे येऊ लागले. स्थानिक लोकांना देखील त्याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. त्यामुळे स्थानिकांना पर्यटनाचा आनंद त्यांना लुटता आला पाहिजे, अशा प्रकारचं पोटेन्शियल इकडे आहे. आणि त्यामुळे निसर्ग आहे, पाणी आहे, डोंगर आहे, सगळं आहे. त्यामुळे पर्यटकांना देखील याचा फायदा होतो आणि त्याचबरोबर इथल्या स्थानिक गावकऱ्यांना, भूमिपुत्रांना देखील त्याच्यामध्ये रोजगार मिळतोय.